तिथं लाईन आहे, त्यामुळे मी तिथं आज जो व्हिडिओ करणार आहे तो आज संध्याकाळी येईल, नाहीतर उद्याच्याला येईल. हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. म्हणून हा व्हिडिओ आज लवकर सोडत आहे. तर बघू तिथं व्हिडिओ कसा होतोय. शक्यतो मी प्रयत्न करतो 100% व्हिडिओ करण्याचा बाजीन ब्रह्मा पळालेला आणि आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करतो. तर आपल्या बाजीला बाहेर काढले आत्ता आणि बाजी आपला निघाला आहे सेकंदाच्या मैदानावर, म्हणजे आज. आणि लवकर हा व्हिडिओ येणार आहे, कारण की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की काय काय कमेंट असे आले द्या. हा आपला ब्रह्मा ब्रह्मा पण आज लाईव्हमध्ये निघाला आहे. आणि हे जे बघा काय चाललंय, हे काय बाबऱ्या, नुसता बाबऱ्या झाला आहे. आणि बाजीन ब्रह्मा निघाले सेकंदाच्या मैदानावर. काय काय कमेंट असेल, कुठल्या गटात पळणार वगैरे, गट वगैरे काय नसतो तिथं. जेव्हा पब्लिक गोळा जास्त होईल तेव्हा बाजीला पळवायचा आहे पब्लिकमधनं. आणि ब्रह्माचा पण पायरा झाला आहे ब्रह्मा पण. आणि हा व्हिडिओ व्यवस्थित करून मी शेअर करतो तुमच्याबरोबर. लाईन आहे त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित करतो मी आणि तुमच्याबरोबर शेअर करतो आपला बाजी पब्लिकमधनं कसा पळाला ते, बाजी आणि ब्रह्मा. चला, आता आम्ही ह्या धुवून घेणार आहे ह्यासनी, ह्या दोघांनी धुवून घ्यायचा आहे. अजून बाहेर काढायला झाल्या गंमत भयानक किल्ली पाडल्या कुठं ह्या गेटची, हे बघू शकताय. म्हणून हे अजून आता इथं बाकी सगळं आवरलं आहे आम्ही. आणि किल्ली गेला हुडकायला, घरी पडल्या का काय. आता धुवून घेतो मस्तपैकी आणि काय होईल, काय घडल तिथं मैदानात ते तुमच्याबरोबर शेअर करतो. कुठं जा, किती आहे पाणी तुझं किती आता तासभर लागेल. चल इकडे जाऊयात. तर आम्ही आले माळाला आणि मी पण घरीच आहे घरी. चला, तर आम्ही आलो माळाला. हे बघा ऊस कसा आलाय, विशेष विशेष हार्ड ऊस आलाय. आर फुटल्या पाईपमध्ये आप्पा, आप्पाला कळतं का नाही ते बघ की, इथनं दिसतंय. हां, आप्पाला सांगितलं पाहिजे आता. बघा ही आहे का. चला, कचरा आली ती. आणि आता आम्ही इकडं फिरून आलो या, कारण आमच्या वैरणीला पाणी लावायचं आहे. आणि आमचं वाटकरी पायपाच ठेवणं झाली ती. एक म्हणतो ह्यानं नेल्या, एक म्हणतो त्यानं नेल्या, सगळ्या माळाला फिरायला होती. म्हणून आता आम्ही चिटीनं आणणार आहे हातरायचीच पाईप आता. हो, इथं आहे त्याला का पाईप गावल्या. अहो, इकडं पाईप आणून ठेवले ते एक आणि दोन. हे त्या ह्याची ते विहीर आहे का भाऊन बघ. ह्या इथं का नाही, म्हणजे दोन टीच दोन हिरच संगम आहे रे. हो, इथं पाईप आणली. काय आप्पा, आप्पान केला खेळ. शेटीचा कसा विषय आहे, हिर आहे का ऐ इकडची विहीर आहे का, ह्या विहिरीचं पाणी हिथं येतंय आणि ह्याला जोडलं की आपल्या तिकडचं खाली दिसतं पाणी त्या हिरीत. अशी सिस्टीम करून घेतली. बसवायचं आहे. हा, चला आता पाईप घेऊन जातो आम्ही. सगळ्याच न्यायचे परत आणि आपण येतो की इकडं आणतो.
सांगतो तर मी तिथं गव्हापासून पाईप आहेत माझ्या तिकडे.
हातराचे पाईप.
हातरायची जाणतो म्हणजे आपल्या आपल्याला हे इकडे सारखं खालवर खालवर करून घायला आलो. आणि ऊस बघू शकता कसा आलाय. आणि इकडं नांगरलं वाटतं, मागल्या वेळेस शेअर केलेला बाबा, खोट खोराटलेलं म्हणजे रोटर मारलेला. आमल्या हे रान आवटाळ देणार आहे का सांग पिकाला? होय, लय तापले राणी.
अभ्यास करतोय रे बा.
होय.
आपल्याकडे बरंच राहणार आहे मग.
फिरी एवढी वाट ठेवली आपण. होय.
आपल्याकडे ही ही म्हणजे मार सगळा तोच आहे.
तर का आणि तुम्हाला म्हणत होतो का नाही, ही रान घ्या घ्या, तर तुम्हाला घाण दिसली रानात. तर आम्ही अशा ह्या पायपा घेतलेल्या आता चार आणि निघाली तिकडच्या रानात, पुढल्या रानात. हा तो करे की आज पायपा तर दुरडे. आणि आपल्या फॅमिलीबरोबर अजून एक रान शेअर करायचं दुसरं कॉलेजजवळ आहे, ते पुढल्या व्हिडिओमध्ये शेअर करतो. कारण की आपल्या फॅमिलीने दोन रान बघितली, ते अजून तिसरं रान बघायचं आहे. तिथं तिथे एवढा जाण्याचा योग येत नाही, कारण तिथं गहू, तिथं पण गहू केला आहे, गहू आणि ऊस आहे, ते पण शेअर करतो तुमच्याबरोबर. आणि वैरण आपली बघा कशी आली. होय, मला काय जेव्हा फवारणी घेतली पाहिजे, किडी यायला लागली. आणि मक्याला म्हणतेस का नाही, मका पण टाकला आधीमध्ये. होय, दोन तीन तोड होती. तरी अशी वैरण आले बघा. आणि पायपाय आमच्या कांदे. चला पायपा घेतो जोडून. चला तर ह्या पायपा जोडून झाले ते आता असे जोडले द्या. आता हॉल चालू करतो. एक पाईप कमीच पडते आपल्याला, बघा काय तर करायचं ॲडजस्ट आपण. आणि पाणी सगळीकडे चालू आहे, इथल्या ऊसात पण चालू आहे, त्याच्या खालच्या ऊसात पण पाणी चालू आहे, आणि इकडे खाली ऊस आहे तिथं पण पाणी चालू आहे. त्यामुळे आता पाणी कमी येणार आपल्याला, हळूहळू पाजलं पाहिजे. पाईप जोडायचे आणि हॉल फिरवायचा. आणि बघू शकताय भाऊ कसा आलाय. हशपूत ऊन लय लागते. बघू शकताय भाऊ, असाच इथंपर्यंत आहे. आणि इथं खाली पण ऊसात पाणी चालू आहे, तुम्हाला दिसेल बघा, हे पाणी लावले ह्यानं. चला इकडं आणि पाणी लावले, तरी असं पाणी लावले. आत्ताशी 3-4 सऱ्या झाल्यात फक्त.
आणि इथं तुटक तुटक वैरण आले म्हणजे इथं झाड आहे, झाडाच्या वस्तीमुळं. आणि मी एकटाच आहे, भैया गेला आहे इस्लामपूरला, त्याचं काम आहे एक बँकेचं म्हणून तिकडे गेला आहे. हा पाणी झाले हो, जायचं घरला. छकडा बघायला जाणार आहे मी आज, कारण आपल्याला छकडा घेतलाच पाहिजे काय पण करून. आणि ही आपली उन्हाळ्यातली सोय वैरणीची चालली आत्तापासूनच, म्हणजे परत डोक्याला ताप नको. चला तर वाजलेत 3:30 आत्ता. आणि आत्ता ते रानातलं पाणी झालं, आता ह्या गावात सोडलं पाणी. इकडे बघू शकता कसं सांगता येत नाही छकडा बघायचा. आणि ही आपली विहीर, इथं आम्ही आंघोळीला असतो उन्हाळ्यात, लय आंघोळ केली आहे तिथं आम्ही. चला तर इथं बघू शकता स्वीटी आणि इथं चिक्या.
स्वीटी तुला बाळ आणलंय.
आणि चिक्यानं अजून चिक्याला कळत नसेल हे काय आहे, हे म्हणणार काय आहे.
चिकू आपल्याला अजून एक बाळ आणलंय. हो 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 चिकू चिकू एक.
टेडी बिअर आहे, टेडी बिअर.
त्याला खाली खाली सोड की, खाली सोड की.
नको.
ए इकडं सोड.
नाही काय करत.
हो का चिनूची मम्मी अजून एक आणलं. हो का शैलेश मम्मी कसलाय तोंड बघ.
एवढं एवढंच आहे. ते पण युट्यूबवर बघितलं होतं का बघ.
हा आता अंगणात सगळ्या कुत्री वळीन बांधायची.
<laughs> कसलं दिसतंय चिक्को.
दे की गं.
स्वीटी जवळ सोडू नको, हे तिथं जरा सोड, दाखवूया आपण व्हिडिओ व्यवस्थित.
खाली सोड.
सोड.
तेव्हा चावल बरं का चिक्या.
कसं चालतंय बघ.
ठेव त्याला खाली.
कसं चालतंय?
चल चल.
कसलाई वाव.
दीदी.
इकडं बघा ह्याचं बघा काय चाललंय.
आता चिकू तुला नाही मी घेणार. ही ते याला घेणार, याला याला.
असं नाही. असं कसं? यो.
ए ए जी बाहेर काढते कसली वारी
अगं.
हाय का,
ए ग चिक्या.
हे बसलं.
सोडको सोडको थांब की मी सोडते की. पप्पा मी पण त्याला सोडवलं.
हाय शपथ कसलं दिसतंय
थांब की श्रीशा उजेड पडू दे त्याच्यावर.
आता ते बाहेर.
चालते तर कसं बघ.
चिक्या तुला काय व्हायला लागले?
बघ, बघ, बघ. येडं नाचतंय तुझ्याकडे बघून. त्याला वाटतं आता माझ्या जोडे लागेल.
ए ए ए अरे ठेव की खाली, त्याला चालू दे.
ए, जा. त्याला झालं तिकडे.
स्वीटी स्वीटीला शानी, स्वीटी कुठे गेली?
स्वीट नाही तिकडे. चिकूला पण कुठे?
इकडे बघ चिकू काय करतोय का.
उगो उगो नाटक काय करते? नाही भेटतंय ग ती. नाही भेटते. अरे बघ ना आधी.
चावलं एकदम बघ,
माझ्या बाय
स्वीटी आली बघ. स्वीटीकडे नाही, स्वीटी नाही काय करत.
वास घेते दोन्ही दोन कडे वास घेते.
दे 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 दे. गेले गेले गेले. दे की गं मम्मी मला प्लीज. खाली सोडून दे. कसं आणि किती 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 आहे?
लई लाईट आहे ना, खाली काय नाही.
असं
चला मित्राचा आहे पिट्या नाव आहे, पिट्या मित्राचा पिटे, त्याला घेऊन जाऊया आता.
आपलं.
आपला सबस्क्रायबर घेऊन आलो. किती गोल आहे.
गोल नाही, तिखट आहे.
गोल आहे.
तिखट तिखट खाते. मी मोबाईल मध्ये असेल का नाही गं?
मोबाईल मधलाच आहे, असा हेअरकट करते ती.
आपण पण करायचं.
त्याच्या डोळ्यातनं पाणी आलंय.
आणि ओके, ती पण नाराज झाली बघ.
जरा कुणा कुणाला हातात पाहिजे?
मला मला.
थांब थांब दुर्गा, आधी शरण्याला देऊया. हा.
लय भारी. मी ओरडत पण नाही का नाही? नाही बोलत, बस.
आता आता रणवच्या हातात आवळून लय आवळायचं नाही.
आलो एकदा पडल्याला घेऊन.
अन्न पाडलं.
बस भेट रे.
मला दे, मी भेट तू तर नाही भेट.
हा हा हा.
अरे मला दे की.
बस बस, चला, बस झालं.
तू पाडशील बाळा.
लय हाय.
ए बाबऱ्या, हो खाली. बाबऱ्या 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 नुसता त्याला कवा मैदानात घेऊन जाते असं झाले मला तर. थाड पाडतंय नुसतं. सर विट्टा काढायचे मला त्या, आम्हाला फळी मारायची इथं. विटा पाडल्या रे, याच्या पुरते विटा काढी की नुसत्या पुढल्या. पायाला लागेल. हो का, मस्ती बघा नुसती त्याची. म्हणजे असं आता 24 तास असतोय नुसत्या ह्याच्यातच. बापरे, चला. होय. चल.